डोक्याच्या गेल्या टोप्या सुटबुटाचे ड्रेस आले डोक्याच्या गेल्या टोप्या सुट बुटाचे ड्रेस आले बाईच्या झाल्या मॅडम गुरुजींचे सर झाले शाळेच्या फीची नोटीस गरीबाच्या पोटी गोळा अस बदलत गेला फळा अशी बदलत गेली शाळा असं बदलत गेला फळा अशी बदलत गेली शाळा अमीर झाल्या शाळा मजल्यावर मजले चढले म्हणजे आज माझ्या जिल्हा परिषद शाळेसमोरून जात असताना ती इमारत बघून ती मोडकळीस आलेली इमारत बघून असं वाटतं की जुनी शाळा आता नवीन डिजिटल शाळा झाली आमच्या गावात की मला घडवण्यात ही शाळा मोडकळीला आली तर माझ्या मुलीच्या शाळेसमोरून जाताना ती उंच इमारत बघून मला असं वाटतं की मला मोडकळीला आणून ही इमारत उभी आहे तर हा विरोधाभास आहे अमीर झाल्या शाळा मजल्यावर मजले चढले जीव घेण्या स्पर्धे पायी दफ्तराचे ओझे नडले शिक्षणाचा भरला मेळा व्यापारी झाले गोळा अस बदलत गेला फळा अशी बदलत गेली शाळा असं बदलत गेला फळा अशी बदलत गेली शाळा दोने शणकी शोषण सक्तीची वसुली झाली औरंगाबाद एक लाख दहा हजार रुपये नर्सरीची फीस आहे डोनेशन की शोषण सक्तीची वसुली झाली गरिबाच्या शिक्षणाला कुणी राहिना वाली माझले गवत लोभाचे विद्येचा सुकला मळा अशु बदलत गेला मळा अश्व बदलत आणि शिक्षणाची दुकानदारी दुकान झाली दुकान शाळा आता बघा तुम्ही इंग्लिश स्कूल मध्ये मी माझ्या मुलीचं ऍडमिशन घ्यायला गेलो तसं तर तिथं सांगितलं त्याने दफ्तर इथूनच घ्यायचं शूज इथून घ्यायचे त्याची लेस इथून घ्यायची काही काही शाळांनी सांगितलं आमचा सा आटा सुद्धा आहे तो सुद्धा तुम्ही घेतला तर जास्त प्रकार हे सगळं ऐकून मी म्हणलं की म्हणजे मूल तर आम्ही आणायचं ते तुम्हीच देणार सगळंच हे दुकानच शाळा झाली आहे घरी गडी घे सर खूप सुंदर लिहिले शिक्षणाची दुकानदारी दुकान झाली शाळा हे चित्र आजसे आहे पण रंग उद्याचा काळा जग सुधरत आहे अवघे जग सुधरत आहे अवघे तू कसा सुधरशील बाळा असं बदलत गेला फळा अशी बदलत गेली शाळा काळ्याच्या नंतर हिरवा हिरव्याच्या जागी ढवळा असं बदलत गेला फळा अशी बदलत गेली शाळा अशी बदलत गेली